पैसे कमी पडले तर सर्व लोक आहेत आणि काही नाही जमलं तर मी आहेच. बॅग माझी उघडीच आहे.
मध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये.
बॅग माझी उघडीच आहे.
पन्नास खोके एकदम ओके. ते बनियन आणि चड्डी आहे. त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता.
महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या काय चाललंय? इथे नेत्यांचे बेडरूम मधील व्हिडिओ व्हायरल होतात आणि तेच नेते त्याच व्हिडिओला ढाल बनवून विरोधकांवर पलटवार करतात. असाच एक व्हिडिओ समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली, ज्यात एक मंत्र्याच्या हातात सिगारेट आणि बाजूला पैशांची बॅग दिसत होती. या घटनेने राज्याच्या राजकारणात एक नवा आणि आक्रमक अध्याय सुरू झाला, ज्यात अपमानही राजकीय हत्यार बनू शकतो हे दिसून आलं. व्हिडिओचा स्फोट आणि राजकीय खळबळ. या राजकीय खेळाची सुरुवात काही महिन्यांच्या पूर्वी झाली. राज्याचे मंत्री Sanjay Shirsat यांच्या त्यांच्या बेडरूम मधील एक खासगी व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. हा व्हिडिओ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये Sanjay Shirsat बनियान आणि चड्डीमध्ये आपल्या घरातील बेडवर बसलेले होते. ते फोनवर बोलत असताना हातात सिगारेट होती, ते सिगारेट पित होते आणि त्यांच्या शेजारी नोटांनी भरलेली एक उघडी बॅग स्पष्ट दिसत होती. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आणि विरोधकांनी पन्नास खोकेच्या आरोपावर हा आणखीन एक पुरावा असल्याचा दावा केला.